आणि पुढची बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळची दिवसाढवळ्या हत्या करण्यात आलेली आहे. पुण्याच्या कोथरूडमधील सुतारदरा या परिसरात गाडीवरून आलेल्या अज्ञातांनी शरद मोहोळवर तीन गोळ्या झाडल्या. हल्ल्यानंतर शरद मोहोळवर सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान शरद मोहोळ याचा मृत्यू झालाय. मोहोळ हा अनेक गंभीर गुन्ह्यात सहभागी होता. विरोधी टोळीतील पिंटू मारणेच्या हत्येप्रकरणी त्याला अटकही करण्यात आली होती. दरम्यान मोहोळवरील गोळीबारा प्रकरणी तीन आरोपींपैकी एकाचं नाव समोर आलंय. साहिल उर्फ मुन्ना पोळेकर असं या हल्लेखोराचं नाव असल्याचं समजतंय आणि त्याच्यासह आता इतर दोन आरोपींचाही पोलिसांकडून शोध सुरू झालाय.
काही अज्ञात आरोपींनी गोळीबार केलेला आहे. त्यांना दोन तीन गोळ्या खांद्यापाशी आणि एक ठिका तिथं गोळी लागलेली आहे. <clears throat> त्यांना पुढचे पुढील उपचारासाठी आपण ड कोथरूडच्या सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे. त्या ठिकाणी तिथून पुढून त्याला पुढील उपचारासाठी डेक्कन या ठिकाणी हॉस्पिटलला रवाना केलेलं आहे. आपण सर्व अँगलने तपास करतो आहे. <clears throat> आपल्या सर्व टीम्स रवाना आहेत आणि नक्की याच्यात मागचा मोटिव्ह काय आहे आणि कुणी केलं आहे याचा पोलीस तपास करत आहे.
तर हा सगळा घटनाक्रम नेमका कसा होता पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शरद मोहोळ कोथरूडच्या सुतारदरा इथल्या घरातून बाहेर पडला. दुपारी एक वाजता तो बाहेर पडला. अज्ञातांनी दीडच्या सुमारास, एक ते दीडच्या सुमारास गोळ्या झाडल्या. दीड वाजता गंभीर जखमी झालेला मोहोळ कोथरूडच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आलं. दुपारी साडेतीन वाजता उपचारादरम्यान मोहोळचा मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं. तर कुख्यात गुंडाचा बंदोबस्त या शासनामध्ये करण्यात येतो अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर गुंडगिरी खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा सुद्धा फडणवीसांनी दिला आहे.
कुठलाही गँगवॉर या ठिकाणी होणार नाही. कुख्यात गुंड्याची हत्या त्यांच्याच साथीदाराने त्या ठिकाणी केलेली आहे आणि कुख्यात गुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवॉर करण्याची कोणी हिंमत करणार नाही.